Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील देऊळघाट आणि धामणगाव बढे या दोन ग्रामपंचायतींना येत्या 6 महिन्यात नगरपंचायत म्हणून स्थापन केलं जाणार आहे. या संदर्भात आमदार संजय गायकवाड यांच्या मागणीवर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतेच संबंधित विभागाला कार्यवाहीचे आदेश दिले. त्यामुळे या दोन गावांना सर्व सुविधा उपलब्ध होणार आहेत. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे धाडीचे आमदार संजय गायकवाड यांनी विकासाचा धडाकाच लावलाय. विधानसभा मतदारसंघातील देऊळघाट लोकसंख्या अंदाजे 23,000पेक्षा अधिक झाली आहे, तर धामणगाव बडेची लोकसंख्या 11,335 आहे. सद्यस्थितीमध्ये सदर ग्रामपंचायत हद्द आणि परिसराची मुख्य बाजारपेठ सदर दोन्ही गावं आहेत या ठिकाणी असून गावात 600पेक्षा अधिक लहान मोठे व्यावसायिक आहेत. परंतु ग्रामपंचायत असल्यानं सदर गावाचे उत्पन्न अतिरिक्त कमी आहे. सदर ग्रामपंचायत निधीअभावी नागरिकांना सोयीसुविधा उपलब्ध करू शकत नाही. तसेच सदर ग्रामपंचायत गावाच्या लोकसंख्येचा विचार करता या गावात आवश्यक त्या आरोग्य सुविधा, पाणी पुरवठा, विद्युत, क्रीडा सुविधा, पायाभूत सुविधांचा मोठ्या प्रमाणावर अनुशेष आहे. त्यामुळे या दोन्ही ग्रामपंचायती नवीन नगरपंचायत स्थापना झाल्यास या गावाचा गतीनं विकास होऊ शकतो. तसेच स्थानिक नागरिकांना आवश्यकता सुविधा सुद्धा पुरवणं शक्य होऊ शकतात. त्याकरिता सदर ग्रामपंचायतीच्या ठिकाणी नवीन नगरपंचायत स्थापन करावी अशी मागणी आमदार संजय गायकवाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. या मागणीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संबंधित विभागाला तात्काळ कार्यवाही करण्याचे निर्देश दिले. त्यामुळे येत्या 6 महिन्यातच या दोन्ही ग्रामपंचायती लवकरच नगरपंचायत म्हणून स्थापन होणार आहे. शहराच्या विकासाला गती मिळावी याकरिता शासनाच्या वतीनं नगरपालिकेमार्फत विविध योजना राबवल्या जातात, ज्यामध्ये नगरोत्थान, वैशिष्ट्यपूर्ण रस्ते, अनुदान आणि पर्यटन अशा योजनांवर स्वतंत्रपणे कोट्यावधीचा निधी दिला जातो. त्यामुळे विकासाला गती मिळते. याच धर्तीवर आता देऊळघाट आणि धामणगाव बढे नगरपंचायतला देखील निधी मिळणार आहे, ज्यामुळे या दोन्ही गावाचा विकास हा झपाट्यानं होईल यात शंका नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी आमदार संजय गायकवाड यांनी दिली आहे. City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.